brain युनिव्हर्सच्या Neha Gujar आणि shalaka kering यांच्याशी आपण गप्पा मारत आहोत. मागील भागात आपण त्यांच्याकडून जाणून घेतलं की BrainUniverse लहान मुलांचा मेंदू विकसित करण्यासाठी, अधिक कार्यक्षम करण्यासाठी कशा पद्धतीने काम करतं. या भागात आपण त्यांच्याकडून याविषयीच अधिक माहिती जाणून घेऊयात. त्याचप्रमाणे मोठ्यांच्या मेंदूवरती देखील BrainUniverse कशा पद्धतीने काम करतं हे देखील आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
तुम्ही कॉर्पोरेट्स बरोबर सुद्धा काम करता का?
हो मॅम, आम्ही कॉर्पोरेट बरोबर पण काम करतो because J I may be wrong or I may be correct also, but आपण असं म्हणू शकतो की आम्ही अडल्ट्सवरती खरंच काम करतो.
हं, हं. हं, हं.
अडल्ट जे brain यूज करतात ते मोस्टली रुटीन brain ते त्यांचं यूज करतात.
हं.
When I say routine brain म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल, आता मी माझ्या मुलाला शाळेत सोडवायला जाते, तर तुम्ही जर तुमच्या डोळ्यावर पट्टी बांधली ना, तर तुम्ही आहे तेच रोडनी शाळेत पोहोचवणार मुलांना. म्हणजेच काय की फॉर एक्झाम्पल तुम्ही नानापेठ टू रास्तापेठ तुम्हाला जायचं असेल, तुम्ही तो एकच रूट धरून जातात. म्हणजे your brain is using the routine brain. जर तुम्हाला मी म्हणलं तुम्ही ब्रश करता, म्हणजे काय करता तुम्ही रोज त्याच राईट हँडनी घेता आणि तोच ब्रश करता. Is he using your brain?
बरोबर आहे.
No, you are not using your brain, you are using your routine brain.
हं. हं.
So हे सगळं गृहीत धरून आणि आम्हाला खूप सारे अडल्ट्स आहेत ना, ते त्यांचा कन्सर्न सांगतात की मॅम, आम्हाला मेमरी फॉग येतोय.
हं.
मेमरी फॉग म्हणजे बोलता बोलताच ब्लँक होणं किंवा कुठे मीटिंगमध्ये प्रेझेंटेशन आहे तर मध्येच ते हँग होऊन जातात.
Okay.
तर why?
Okay.
It is all because of that mobile the people are nowadays using. पहिलं कसं होतं, आता मोबाईलमध्ये तुम्ही जर मेसेज टाईप करायला घेतलं तर ऑटो स्पेलिंग्स येतात. आता आपण तेवढे पण एफर्ट्स नाही घेते की स्पेलिंग्स आपण स्वतःचे स्वतः तयार करतोय का?
Now there is AI to help you with
AI
Yeah, for
entire
actually
everything, for anything and everything.
sentences. It's a eye opener.
anything.
Yeah.
हं.
Yeah, but see, I am not saying, I am not against की तुम्ही स्मार्ट टेक्निक्स वापरूच नका. You should use it. ते AI त्याच्यासाठीच केलंय की ते तुम्ही वापरा. पण ते एवढं पण नका वापरू that they will rule your mind. No.
Phone
Correct,
So
numbers आधी आपल्याला जेव्हा फोनच्या डायरीज असायच्या, कितीतरी नंबर पाठ
correct. बरोबर.
लक्षात
अगदी
असायचे, तोंड
असायचे. Right.
बरोबर.
पाठ असायचे.
हो.
True, true.
आपण डायरेक्टली ऑन the landline आपण ते नंबर्स डायल करायचो without even referring the diary. पण आता ते होतंय का?
Yeah.
नाही. It just on one touch of the mobile तो कॉन्टॅक्ट डायल नंबर होऊन जातोय.
बरोबर.
एक्झॅक्टली. आणि ह्याला एक एक्झाम्पल असं देईल मी, की आम्ही आमच्या इन्स्टिट्यूटच्या मुलांकडनं ना 10-10, 15-15 मोबाईल नंबर लक्षात करून ठेवतो. आता ठीक आहे, जर बऱ्याच वेळा असा आम्हाला एक इन्सिडेंट झाला, एकाची आई त्याला घ्यायला नाही आली क्लासमध्ये, आम्हाला थांबावं लागलं. तर त्याला म्हणलं, की तुझ्या आईचा नंबर काय आहे?
हं, हं.
म्हणजे मुद्दामून विचारलं गेलं.
मॅम, मुझे मम्मा का नंबर नहीं याद है.
नंबर याद नहीं है.
म्हणजे पापा का
ओ.
So <chuckles>
number क्या है? पापा का नंबर भी याद नहीं है. पण तो आमच्याकडे फक्त समर कॅम्प पुरता होता.
हं.
पण हे असं नाही पाहिजे ना. तुमच्याकडे आई वडिलांशिवाय आजी आजोबांचे, काकाचा, काकूचा, कुणाचा तरी एक नंबर असा पाहिजे की समज आजी आजोबांचा नाहीच लागला तर थर्ड एक पर्सनचा नंबर त्याला लक्षात असला पाहिजे. सो मोबाईल नंबर लक्षात ठेवायची सुद्धा ही खूप सुंदर पद्धत आहे जी brain आणि मेमरीला अजून स्ट्रॉंग बनवते. तर अडल्टसाठी आम्ही अशा प्रकारच्या वर्कशॉप्स घेतो की आम्ही कंपनीजमध्ये, वेगवेगळ्या कंपनीज आम्हाला इन्व्हाइट करतात, ज्याच्यामध्ये आम्ही अडल्ट्स लोकांना की तुमचा आधार कार्डचा नंबर कशा लक्षात ठेवायचा,
हं. हं. हं, हं.
PAN card number
बँकेचा नंबर, अकाउंट नंबर कसा लक्षात ठेवायचा, पॅन कार्डचा नंबर कसा लक्षात ठेवायचा.
हं. हो.
आणि बऱ्याच वेळा आपण बिझनेसमध्ये म्हणा किंवा कॉर्पोरेट्समध्ये असं होतं की अरे, ह्या माणसाला मी कुठेतरी बघितलंय पण त्याचं नाव हे आठवत नाहीये.
आठवत नाहीये.
होतं की नाही? होतं ना?
बरोबर आहे.
common problem आहे,
Yes.
Yes, yes.
So we have a techniques where आम्ही ती टेक्निक शिकवतो की ह्या माणसाचं हे नाव आहे.
होतो असं खूप वेळेला.
आता फॉर एक्झाम्पल तुमचं नाव नीलम आहे, हे कसं लक्षात ठेवायचं हे टेक्निक सुद्धा आम्ही अडल्ट्सला शिकवतो.
म्हणजे when I see your face, this face belongs to the name Neelam असं.
Neelam.
सो मग हे कसं लक्षात ठेवायचं हेही आम्ही आमच्या अभ्यासक्रमामध्ये जेव्हा आम्ही जातो अडल्ट सेशन्सला तेव्हा आम्ही शिकवतो.
तेव्हा ते शिकवतो.
शिवाय जसं शलाकाने सांगितलं की जे
खूप सारे एव्हरीडे, हां.
मला नक्की शिकवा.
फिजिकल नक्की, नक्की.
नक्की. <chuckles> एव्हरीडे बेसिसवरती समजा लेडीज, खूप वेळेला असं होतं की फ्रिज उघडलाय, अरे बट मी फ्रिज कशासाठी उघडला होता?
आणि हा.
बरोबर.
brain फॉग झालेला आहे, memeory फॉग झाला की मला लक्षातच नाही मी उघडला काहीतरी घ्यायचं होतं, पण काय घ्यायचं होतं I don't remember. चावी मी लॉक करून ठेवली होती पण कुठे ठेवली आहे आठवत नाही.
या.
खूप वेळेला होतं, सामान काही आणायचंय, चार गोष्टी आणायच्या असतात, you go to the store, तुम्ही दोनच गोष्टी घेऊन येता, दोन विसरून जाता. तर ती लिस्ट सुद्धा कशी तुम्ही टू do list नका करू, कामाची यादी
विसरून जाता.
या.
नका करू, तुम्ही मेंटली तुमच्या ब्रेनमध्येच कसं लक्षात ठेवू शकता, ह्या सगळ्या गोष्टींचे असे
हं.
तर या तर ह्याच्यासाठीच एक एक्झाम्पल, पेरूचा पापा is like what we always give the example.
वर्कशॉप्समध्ये आम्ही ह्या गोष्टी शिकवतो.
पेरूचा पापा म्हणजे एखादा माणूस घराच्या बाहेर पडत असेल तर त्यांनी हे लक्षात ठेवायचं, पेरूचा पापा it's like pen, रुमाल, चावी, पाकीट, पैसे.
pen, रुमाल,
So that's pass.
pass. हा,
So आता पास आता सध्या बंद झाले, पण पैसे
असं एक जस्ट एक नेमॉनिक लक्षात ठेवलं निघताना की पेरूचा पापा स्वतःलाच कन्फर्म
येस.
लक्षात, हा,
छान आहे हे.
करायचं की मी या गोष्टी घेतल्या आहेत की नाही
या सो या
<laughs>
माझ्या बरोबर, असं.
गोष्टी घेतल्यात नाही म्हणजे युजली ते विसरायला नाही होत ह्या सगळ्या गोष्टींमधून असं.
ओके.
आणि जसं परत तेच की माणूस फिट होण्यासाठी all goes to big big gyms, like खूप मोठ्या मोठ्या जिम्सला जातात. पण मला ह्या माध्यमातून हेच सांगायचं आहे की आपण सगळेजण फिजिकली फिट होण्याकडे लक्ष देतोय, पण अरे आपला brain जो आहे ना तो आपलं हेड ऑफिस आहे सगळ्याकडे. Because if your brain is working nicely then only you can work nicely.
तर तुम्ही तुमच्या स्वतःला प्रेझेंट करू शकता किंवा तुम्ही तुमचा Business ग्रो करू शकता किंवा त्या हायेस्ट लेवलला सक्सेसफुल होऊ शकता जर तुमचा brain चांगला असेल तर.
हं.
मग तसंच मला म्हणायचं, तुम्ही BrainGym जे शलाकाने सांगितलं, BrainGym हे रोज झाल्याच पाहिजे. ब्रेनसाठी थोड्याशा गोष्टी केल्याच पाहिजे. म्हणजे सुडोकू सोडवा, शब्दकोडं सोडवा किंवा अजून खूप साऱ्या brain ॲक्टिव्हिटीज आहेत, बुक्स मिळतात
Crossword, puzzles आहेत.
हं.
क्रॉसवर्डमध्ये, त्या जाऊन सोडवा. म्हणजेच काय की तुमचा मेंदू हा शेवटपर्यंत तंदुरुस्त आणि चांगला राहील, जो की नाही म्हणजे असं रुटीन ब्रेनमध्ये नाही राहणार.
हं.
Because mostly retired जेव्हा होतात लोक तेव्हा ॲक्च्युली ते त्यांचं brain वापरतात का? तर नाही वापरत. ते साच्याबद्ध आयुष्य जगतात. म्हणजेच काय की ते साच्याबद्ध brain सारखंच पद्धती ते फॉलो करतात, तर ते नाही केल्या पाहिजे. Physical fitness is important, but mental fitness is more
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 important, as I would say.
important.
important.
Yeah.
Correct, correct. Shalaka, आपण आता थोड्या वेळापूर्वी म्हणालो की पुणे memeory चॅम्पियनशिप तुम्ही कंडक्ट केली आणि now this is reach to state level.
हो. Correct.
तर त्याबद्दल अजून माहिती द्याल का?
शुअर.
आणि I am sure की बऱ्याच पेरेंट्सला तुमच्याशी ते एनरोलमेंट करायला, रजिस्ट्रेशन करायला ह्या चॅम्पियनशिपसाठी खूप आवडेल.
ओके. येस. तर पुणे memeory चॅम्पियनशिप आम्ही 2022मध्ये चालू केली. ओके. हे आता आमचं फोर्थ इयर आहे जेव्हा आम्ही ही चॅम्पियनशिप घेणार आहे.
वॉव!
It happens once a year आणि ती एक आम्ही हिस्ट्री घडवली आहे पुण्यामध्ये बेसिकली, because जसं नेहा मगाशी म्हणाली की फिजिकल ऑलिम्पिक्स होतात दर एव्हरी 4 इयर्स फिजिकल ऑलिम्पिक्स, तसेच मेंटल ऑलिम्पिक्स पण होत असतात. बट हे mental Olympics actually national level, international level आणि स्टेट लेवलवरती होतात.
हं, हं.
सिटी लेवलवरती असं काहीच नव्हतं आणि कुठल्याही मुलाला डायरेक्ट नॅशनल किंवा इंटरनॅशनल चॅम्पियनशिपमध्ये पार्ट घेणं म्हणजे ते त्याच्यासाठी एक प्रेशर होऊन जातं, ओव्हरवेल्मिंग सिच्युएशन क्रिएट होती.
बरोबर आहे.
तर ह्या इंटेंटनी आम्ही ही सिटी लेवल memeory brain आणि memeory चॅम्पियनशिप चालू केली 2022मध्ये. 3 कंटिन्युअस इयर्स आम्ही पुणे memeory चॅम्पियनशिप पार्किड्स या इन्स्टिट्यूट बरोबर कोलॅबरेशनमध्ये BrainUniverse आणि पार्किड्स we hosted this championship.
Okay.
So history ह्या टर्म्समध्ये झाली किंवा की अशी चॅम्पियनशिप कधीच कुठल्याही सिटी लेवलवरती नव्हती झाली. So we started with 2022, जेव्हा आमच्याकडे फक्त 60 रजिस्ट्रेशन्स होते.
Okay.
2023मध्ये that count doubled and it went up to 120 registrations.
Wow!
आणि last year there was a record breaking 261 participants participating in a city level brain and memory championship आणि त्याची एंट्री इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये आमची झाली, because considering the maximum number of participants participating in a city level championship.
Fantastic.
So 261 count हा आमचा ऑलरेडी मागच्या वर्षी रीच झालेला आहे in the brain and memory championship.
हं.
So this time we decided that definitely this needs to grow bigger and better. We need to reach out to maximum people. त्यांना या गोष्टीचा बेनिफिट व्हावा की प्रत्येक स्टेटमधनं किंवा प्रत्येक different city other than Pune लोकांनी ह्यामध्ये पार्ट घेतला पाहिजे. म्हणून यावर्षी आम्ही ही चॅम्पियनशिप मोठी करत आहोत आणि यावर्षी ही स्टेट लेवल चॅम्पियनशिप होत आहे.
हं.
आणि
यालाच I add Add up to this is like आपण म्हणतो पुणे हे विद्येचं माहेरघर आहे, पण ह्या विद्येच्या माहेरघरामध्ये पुण्यातल्या स्मार्टर ब्रेनसाठी काहीच अशा कॉम्पिटिशन नव्हती किंवा एक्सपोजरच नव्हता जिथे मुलांची मेमरी आणि ब्रेनची क्षमता नो टेस्ट केली जात असेल. तर मग तशी म्हणून तो एक विचार होता. तेव्हापासून आमची पुणे मेमरी चॅम्पियनशिपची बर्थ झाला, म्हणजे जन्म झाला तेव्हापासून. आणि आमच्याकडे जसं तिने सांगितलं, 60 मुलं, 100 मुलं अशी वाढत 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 गेली. तर ह्या सगळ्याचं प्रोग्रेस ह्यांनी दखल घेतली, Memory Sport Federation of India आणि इंटरनॅशनल मेमरी असोसिएशन ह्या दोन्ही बॉडीजनी ह्याची दखल घेतली आणि
इंटरनॅशनल
Wow.
आता they are affiliated with us from last year. So this competition is no more only a Pune Memory Championship, but this is a Pune Memory Championship which is approved by two recognition of body is Memory Sport Federation of India and International Memory Association.
Great, great.
So मुलांना इंटरनॅशनल लेवलचं पण सर्टिफिकेशन ह्याच्यामध्ये मिळून जातं.
मिळतं.
आता आम्हाला रजिस्ट्रेशन करायचंय, कसं येऊ आणि कधी होते ही?
आणि ओके, हे रजिस्ट्रेशन तुम्ही आमच्या, जसं मी म्हटलं, इंस्टाग्रामचे आमचे जे पेजेस आहे तिकडे जाऊन तुम्ही रजिस्टर होऊ शकता. We have a page name BrainUniverse आणि स्टेट लेवल मेमरी चॅम्पियनशिप याचे रजिस्ट्रेशन आता चालू आहे. आणि मेन म्हणजे आम्ही फक्त या आणि स्पर्धेत भाग घ्या असं अजिबात म्हणत नाहीये. आम्ही ह्याच्यासाठी ट्रेनिंग सुद्धा देत आहेत, ज्याच्यामध्ये मुलं तुम्ही या, आमच्याकडे ट्रेन व्हा. ट्रेन झाल्यानंतर आम्ही त्यांना वेगळं एक प्रॅक्टिस सेशन्स देत आहोत, because practice makes man perfect. तर प्रॅक्टिस सेशन दिल्यानंतर तुम्ही कॉम्पिटिशनला अप्लाय व्हा. त्यामुळे आम्ही प्रॉपर तिची चेन सेट केलेली आहे. You
तुमचं
आणि एक prep guide पण आहे फॉर the championship, जे 5 सब्जेक्ट चॅम्पियनशिपसाठी आहेत, तर त्याचं proper prep guide along with worksheets, घरी सुद्धा ते अभ्यास करू शकतात असं ते बुक बनवलेलं आहे.
get train
सो फुल सपोर्ट सिस्टम आहे जेव्हा तुम्ही
आणि full support system.
Everything is in place.
And I would like to
Yes,
state लेवलला जाताय.
mention, yeah, and I would like to mention one more thing की ही फक्त अशी स्पर्धा नाही की या स्पर्धेत भाग घ्या आणि जिंका आणि जा. नाही, इथे मी आणि शलाका तुम्हाला प्रॉपर रोडमॅप देतो. म्हणजे काय, जर तुम्ही आता सिटी लेवल चॅम्पियनशिपमध्ये तुम्ही व्यवस्थित छान केलं, then we select the few kids who are really very doing well आणि त्यांची इच्छा आहे पुढे जायची, मग आम्ही त्या मुलांना नॅशनल लेवलसाठी ट्रेन करतो आणि मग त्यांना वर्ल्ड कपसाठी ट्रेन करतो, वर्ल्ड मेमरी चॅम्पियनशिप.
वाव, वाव.
या मागच्या वर्षीची जी मुलं होती पुणे मेमरी चॅम्पियनशिपला ज्यांनी पार्टिसिपेट केलं होतं, तर त्यातले आम्ही 10 मुलांना सिलेक्ट केलंय आणि त्यांना आता आम्ही ट्रेन करून त्यांना आम्ही इंडियामध्ये जे वर्ल्ड कप होणार आहे, which is again a very proud thing, ह्या वर्षी इंडियामध्ये वर्ल्ड कप होतोय, वर्ल्ड मेमरी चॅम्पियनशिप आहे, तो मुंबईमध्ये होतोय आणि त्याच्यासाठी आम्ही मुलं तयार करून घेऊन चाललोय आमच्या इन्स्टिट्यूटची.
World Memory Championship.
सो बऱ्याच जणांची इच्छा आहे, पण तो मार्ग तुम्ही डेव्हलप करून दिलेला आहे.
करेक्ट. Yes.
आणि मुलांना पण खूप छान वाटतं की जे आम्ही मुलांना हे रिअलाइज करून देतोय की अरे, तू भारताला रिप्रेझेंट करणार आहे.
Which is really good.
मग
करणार आहे.
बरोबर आहे.
ते आज ते आम्हाला असं विचारतात की जसं विराट कोहली इंडियाला रिप्रेझेंट करतो क्रिकेटमध्ये तसं का? जसं सायना नेहवाल म्हणजे रिप्रेझेंट करते तसं का?
<chuckles>
आम्ही म्हणतो हो.
Very true.
So they are going to represent India
बरोबर.
It's a proud feeling
at the World Cup. It's a very
It's a proud moment
for the
proud feeling.
for them.
child and the parents both.
हं,
Yeah.
It's a big thing.
हं.
So मग ते World Cup, World Memory Championship इथे मुंबईत होतीये
हं.
आणि आताची स्टेट लेवल memory championship 4th ऑक्टोबरला स्केड्युल्ड आहे.
तर डिसेंबरमध्ये.
पुण्यातच होणार आहे ती Competition.
हं. Okay.
So those who are interested, they can do join us.
Definitely yes. Neha आणि शलाका, मला सांगा, brainUniverse 8 वर्षापासून, it's a long journey. तुम्ही बराच एक आपण म्हणतो ना की बराच टप्पा गाठलेला आहे. What next? काय करणार आहात? मी असं ऐकलं की तुम्ही फ्रँचायझी पण देणार आहे. You want to also expand across India and not only be in Pune.
Yeah. Yes.
Definitely.
तर कसं काय आणि कसं करणार आहात तुम्ही हे?
So ma'am, जसं मी तुम्हाला मगाशी विजनमध्ये मेन्शन केलं की आम्हाला ह्या ज्या टेक्निक आहे या फक्त पुण्यातल्या मुलांपुरतं रिस्ट्रिक्ट न ठेवता हे प्रत्येक घरोघरी जायला पाहिजे is what I would say.
हं, हं. हं, हं.
मला ही जी पद्धत आहे ही झेडपीच्या शाळेतल्या मुलांना सुद्धा शिकवायची आहे की कारण की हे असं नाही व्हायला पाहिजे की ज्याच्याकडे
हं. बरोबर आहे.
ओनली the हां.
पैसे आहेत त्यांनीच येऊन आमच्याकडे ट्रेनिंग होऊ शकतो का, तर नाही.
हं, हं.
जे ह्या शाळा म्हणजे मग मला असं सांगायचं आहे की ह्या जे झेडपीच्या शाळेतले जे शिक्षक आहेत त्यांना सुद्धा आम्हाला ट्रेन करून ते पुढे ट्रेनिंग नेऊ शकतात, असं करू
We done workshops also. हां. देऊ शकता.
हं, हं.
शकतो. आणि ऑफकोर्स येस, आम्ही आमचे प्लॅन्स आहेत की आम्हाला आउट ऑफ महाराष्ट्र जायचं आहे आणि तिकडे इन्स्टिट्यूट सेट्स करायचे.
हं.
जशी brainUniverse एक इन्स्टिट्यूट पुण्यामध्ये आहे, तशी इन्स्टिट्यूट मला कोल्हापूर, सांगली, नाशिक, औरंगाबाद, दिल्ली,
हं.
पॅन इंडिया लेवलवरती आम्हाला करायचंय डेफिनेटली.
बॉम्बे असं पॅन इंडिया लेवलवरती न्यायचं आहे. आणि ऑफकोर्स त्याच्यासाठी आमचे प्रयत्न पण चालू आहे.
हं, हं, हं.
आणि in fact to add to that, आम्ही ऑलरेडी लाईक मेलबर्न, ऑस्ट्रेलियाच्या मुलांसाठी सुद्धा ऑनलाईन वर्कशॉप्स केलेले आहेत.
हो.
Oh, that's great.
या.
Okay.
So we like already reached out of India, online झालेले आहेत वर्कशॉप्स.
हं.
यूएसमध्ये आता सध्या बोलणी चालू आहेत आमचे टू
हो.
हं.
do online workshops तिथल्या मुलांसाठी, brain आणि memory डेव्हलपमेंटसाठीचे.
Okay. Okay. So Neha and Shalaka, BrainUniverse is your own child, right?
Yeah.
Yes, it's our baby.
And yeah, that's your baby. Now, out there, there are many women who are very capable. आणि BrainUniverse तुम्ही बिल्ड केलेलं आहे. सो वुड you like की such other women like you or me join you? Is there opportunity over there?
Yes, of course, there is an opportunity because many women come to us like they are our friends, they are our parents, they really want to be like Neha and Shalaka.
Definitely. <laughs>
<laughs> That's a very great
True.
Compliment that we get for us.
great as well thing. But yes, of course we believe in women empowerment. मग आमचे जे आता जे ऑडियन्स आहेत, जे आम्हाला ऐकतात आहे किंवा जे आम्हाला बघतात आहे, तर त्यांच्यासाठी खूप मोठी आणि ग्रेट ऑपॉर्च्युनिटी असू शकते.
हं. हं. हं, हं.
आम्ही प्रोग्राम असा लॉन्च करतोय की कुणीही ज्या lady who is educated and wanted to do something for their own, that ज्याला स्वतःसाठी काहीतरी करायचं आहे, स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं आहे, अशा लेडींसाठी आम्ही हा प्लॅटफॉर्म ओपन ठेवलेला आहे.
हं.
ते आमच्याकडे येऊ शकतात, आमच्या टीममध्ये जॉईन होऊ शकतात आणि brain आणि memory ट्रेनिंग आमच्याकडे ते जॉईन करू म्हणजे ट्रेन करून ते त्यांच्या स्वतःचे क्लासेस वगैरे ओपन करू शकतात.
हं.
पण ह्याच्यामध्ये मला सगळ्यात महत्त्वाचं हे सांगायचं आहे की जी पण लेडी आमच्याकडे जॉईन होईल तिला ए पासून झेड पर्यंत सगळं रेडी आहे.
हं.
म्हणजेच काय की मार्केटिंग कशी करायची, मार्केटिंगचे ब्रोशर्स रेडी आहेत, की क्लासेसला मुलं कशी गोळा करायची, क्लासेस कसा घ्यायचा, म्हणजे 1 तारखेला हा सिलेबस शिकवलाच गेला पाहिजे, 2 तारखेला असं, म्हणजे पूर्ण लेसन प्लॅन सुद्धा त्यांचा रेडी आहे.
हं. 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 हं.
आणि त्याच्यानंतर त्यांच्याकडची मुलं जेव्हा तयार होतील, पण मुलांना प्लॅटफॉर्म एक्सपोजर द्यायचं आहे कॉम्पिटिशनचं, मग तीच मुलं हेरून त्यांना city level championship, state level championship, memory world cup, world memory championship याच्यासाठी सुद्धा ते आमच्याकडे येऊन तयार करू, म्हणजे आम्ही त्यांना तयार करणार आहोत.
National and international.
Okay.
So in short,
तो proper teacher training program जो म्हणतो तो module is ready and set.
yeah,
So ladies कोणी, whoever is willing, whoever is interesting, whoever is wanting to do something, this is your opportunity is
yeah,
So I would like to add, Being Woman हा प्लॅटफॉर्म सुद्धा
what we would say.
yes,
woman एम्पॉवरमेंटचा प्लॅटफॉर्म आहे.
yeah,
So definitely viewers, take a note of this आणि इच्छा असल्यास तुम्ही डायरेक्टली नेहा किंवा शलाका यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता for the future career opportunity.
I would say we require that manpower and passionate ladies to join us, to join to the part of our visionary vision, to come and join us to change the world in the terms of make our children and adults equipped with all the memory techniques to make our young generation become smarter, sharper, and focused.
Passionate teachers and genius in the true sense.
Yeah.
And not only in Pune but entire
But yeah,
Entire and India
Maharashtra and entire India
entire world, I would
as well.
level.
say, entire world needs this.
Correct. True. Yeah.
Yeah.
So Neha and Shalaka, तुम्ही ॲज को फाउंडर brain universe 8 वर्षापूर्वी को स्टार्ट केलात, तर थोडंसं तुमच्याबद्दल अजून सांगाल का?
Okay. So, hi, me Neha Pratap Gujar. As just I'm the co-founder of BrainUniverse, executive member of Memory Sport Federation of India. And I came into this field It like my journey is too long, but I just tell you in the short.
हं, हं.
मी जेव्हा प्रेग्नंट होते तेव्हा मला जेव्हा न्यूज कळली तेव्हा मला असं वाटत होतं की मी खूप काहीतरी जिनियस बाळाला जन्म द्यावा.
हं, हं. हं.
सो तेव्हापासून माझं brain आणि मेमरी डेव्हलपमेंटबद्दल रिसर्च चालू झाला आणि तो रिसर्च अजूनपर्यंत इथे आहे.
हं.
And I am into that mission, like I want to really develop a super brains and a genius brain for this upcoming years and the next generation.
So Neha, what I see is की तुला लहानपणापासून एक इन्क्विजिटिव्हनेस होता, so you converted that passion into profession as well.
Yes. Now it's my passion.
That's true. Great. आपण काय सांगाल?
Yes. So hello, me Shalaka Kering. I am an author, a brain and memory development coach, co-founder of BrainUniverse, and executive member of Memory Sports Federation of India. I have authored a book. My debut book is titled Empower Thyself with 31 Scintillating Stars. It is about self-empowerment, personal empowerment, स्वसक्षमीकरण आपण ज्याला म्हणतो त्याच्यावरती हे पुस्तक आहे.
वा. बर.
आणि ह्या पुस्तकाला आत्ताच रिसेंटली दुबईमध्ये इंटरनॅशनल ऑथर एक्सलन्स अवॉर्ड मिळालेला आहे.
Wow, that's great. Super.
So that's like an achievement for my debut book.
An achievement, definitely.
And it talks about self-empowerment. And I transitioned from a 6-year IT career to pursue my true passion, and that was to help every child unlock his true potential, to nurture and nourish their brain, to actually develop smarter individuals and geniuses in the true sense.
Wow, that's great. I think you became friends and then you became co-founders, and best wishes to both of you for future.
Yeah. We have come a long way.
Yes.
Yeah, you have come a long way,
Yeah, thank you. Long way.
Yes, definitely.
and all the best wishes Brain Universe ला आणि दोघींनाही.
Thank you so much.
You grow and you let people also join you both.
Join us.
Yeah. Yes, Neha, tell me about yourself.
Yeah, hi, I am Neha Pratap Gujar, a co-founder of BrainUniverse, executive member of Memory Sport Federation of India. And my journey towards the brain and memory development started 10 years before when I became a mom, because every mom has a dream to deliver a super genius child. And even I had that dream. And now my that dream has been converted into a passion where we are nurturing and nourishing the every child's brain to become smarter, sharper, and focused.
Wow, that's great. Neha, BrainUniverse through काय मेसेज द्यायला आवडेल तुम्हाला for our audience?
Okay. आई म्हणून आपण आपल्या मुलांना सर्व काही देतो, वेळ, प्रेम, पण खरं स्मार्ट वर्क कसं करायचं हे शिकवतो का? आजकालच्या काळामध्ये हार्डवर्क नाही तर स्मार्ट वर्क करायची गरज आहे आणि ते आम्ही करतो at BrainUniverse.
So join us and together let's nurture and nourish your child's brain and memory to unlock their true potential and create a true genius.
Wow, great.
So आज आपण भेटलो Neha Gujar आणि शलाका केरिंग यांना फ्रॉम BrainUniverse. आजचा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा through your comments and through direct contact as well. तुम्हाला समजा नेहा आणि शलाका यांना कॉन्टॅक्ट करायचा असेल तर त्यांचा ॲड्रेस आणि डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही दिलेले आहेत. Thank you, see you soon.